पालकमंत्री संजय शिरसाट यांच्याकडून अतिवृष्टीचे नागरिकांना मदतीचे आवाहन. आमदार विलासबापू भुमरे यांच्याकडून तात्काळ पंचनामे करण्याचे आदेश. पैठण तालुक्यात मागील काही दिवसापासून अक्षरशः पावसाने थैमान घातले असल्याने पिंपळवाडी, पिराची, मुद्दलवाडी, कातपूर, राहुलनगर, राजीवनगर, संजयनगर, दाळवाडी या परिसरातील नागरिक वसाहतीमध्ये राहणाऱ्या नागरिकांच्या घरात कमराइतके पावसाचे पाणी घुसल्याने काही ठिकाणी घरांची पडझड होऊन अनेक नागरिकांच्या अन्नधान्यासह जीवनावश्यक वस्तू मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याने छत्रपती संभाजीनगरचे पालकमंत्री तथा सामाजिक न्यायमंत्री नामदार संजय शिरसाट, आमदार विलास बापू भुमरे यांनी अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या राहुलनगर, कातपूर, राजीवनगर येथील नागरिकांशी संवाद साधत पाहणी करून तात्काळ नुकसानीचे पंचनामे करण्याचे आदेश देत नुकसान भरपाई देण्याचे आश्वासन यावेळी देण्यात आले. यावेळी उपविभागीय अधिकारी नीलम बाफणा, तहसीलदार ज्योती पवार, ग्रामसेवक पठारे, कदम मंडळ अधिकारी सीमा भोसले यांच्यासह कातपूरचे सरपंच सविता धनंजय मोरे, उपसरपंच माया विजय खडसन, सदस्य भाऊसाहेब खुटेकर, आशिष जाधव, अविनाश मिसाळ, गंगाधर म्हस्के तसेच गावकरी SD Jadhav, Dasharathbhai Adsul, पिंपळवाडीचे पोलीस पाटील अशोक चाबुकस्वार, दिलीप हिवराळे, गंगाधर खडसन, सुरेश वाहुल, हरी घोरपडे, विलास बर्फे, लहू बोर्डे, अनिल पवार, संजय आढाव, साहेबराव गायकवाड, सुदाम हिवराळे, अमोल खरात, रवी वानखेडे, भीमराव खडसन, अर्जुन नरवडे, बनशी खुटेकर, आकाश घोडेराव, सतीश चाबुकस्वार, बाळू झिने, अनिल गायकवाड, अनिल करके तसेच अन्य ग्रामस्थ यावेळी उपस्थित होते. तर या पैठण मंत्र्याच्या पाहणी दौऱ्यासाठी पैठण येथील MIDC police ठाण्याचे सहपोलीस निरीक्षक ईश्वर जगदाळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक भरपूर बुरकुल, राहुल जगताप, मोहम्मद लाल, रामेश्वर पंडित, कत्तारसिंग सिंगल, रहाटवाड घोडके यांनी चोख असा बंदोबस्त ठेवला होता. आपण पाहत आहात न्यूज BJ star. BJ star न्यूजसाठी वृत्तनिवेदक तथा महाराष्ट्र विशेष प्रतिनिधी विजय शुगजे, ब्युरो रिपोर्ट, पैठण, छत्रपती संभाजीनगर.